कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, फायनली आज बुधवार असा, जसा की बोललेले काल आपलो ब्लॉग काही योग नाही होतो आणि आज दिव्याचो वाढदिवस असा. हे बघा, दिव्या आपल्यासोबत असा. तर दिव्याक तुमच्या सगळ्यांकडनं परत एकदा वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा. दिव्या, सगळ्यांका thank you म्हण.
Thank you सगळ्यांका. आधीपासूनच सगळं चालू होते.
आधी एकदा वाढदिवस सगळे सेलिब्रेट करून मोकळे झालेले होते दिव्याचो.
खावण्याक गेलो होते.
खावण्याक गेलो तेव्हा. सो आजचो दिव्याचो गेटअप असो असा, दिव्याचो वाढदिवसाचो स्पेशल ड्रेस. आणि कमेंट होते की सांगा काय केलंस, तर काय केलंस दिव्या?
स्मूथनिंग.
स्मूथनिंग केल्यान, स्ट्रेटनिंग स्ट्रेटनिंग नाही ना?
ना, स्ट्रेटनिंग नाही.
परमनंट. हे आता किती महिने राहतले?
1.5 वर्ष.
1.5 वर्ष राहतले.
फक्त काळजी घेऊ होई.
आणि मध्ये मध्ये जरा जावचा लागताला कधी कधी.
स्पा करूक जाऊ का?
येस. सो असा असा आणि आता रेडी झालेला तुमका दिसता. आणि अगोदरपासून होता त्याचा फिराक नेवचो होता वाढदिवसा दिवशी. तर आता आम्ही फिराक जातो. खंय जातो तुमका वाटेत आता कळतला जाता आता. तर मी, त्याच्यानंतर दिव्या आणि बाबू असा आपल्याबरोबर आणि आई. पप्पा नाही आहेत, पप्पा जाऊचे असत कुडामध्ये. हे बघ बाबू, वर बघ.
काय लावले? ह्या तरी करतो, फॅन बंद नाही करू.
चला.
चला.
सो टाइम झालेला एवढो आहे बघा संध्याकाळचो. 4 जण गेलेले आहेत आणि आम्ही आता चाललो.
जायपर्यंत 5 वाजता रे.
जायपर्यंत किती वाजतात बघ. ही बघा आई इली. ही आई चप्पला बिपला नाच येतात हातात ना, नवीन चप्पल आईचा.
दिव्यान आणला ना.
उद्घाटन केल्यान.
नाही अजून करू का?
घालूकच नाही.
म्हणजे उद्घाटन करतस.
आता करतय त्याच्यात. आता त्या काय सांगतय रे, तेच जायचं आता मुडदाडाक जायत सांगता घाल. आता बघ.
चला, रेतीयेत जावचा पण खंय जावचा तर आता तुमका बघूचा लागतला, शेवट टाकत बघा. चला. आणि आज मी रिक्षावालो झालेलो असे परत पहिल्यासारखं.
ड्रायव्हर, हा.
आज मी ड्रायव्हर असे. जसं की कमेंट होते दिव्यासाठी करा म्हणून कंजूसगिरी करू नको, तसं आता आम्ही आता ड्रायव्हर.
माझ्यासाठी ड्रायव्हर झालो.
आज सगळं दादाचं.
आज खर्च माझो आणि सांगतीत थंय आता नेऊ बाया.
चला.
चला, बाहेर पडूया. चला, किती वेळ काढताय? पप्पा जाऊचे आहेत कुडाला. पप्पांची मीटिंग असा त्याच्यामुळे.
पप्पाचाच ATM घेऊया.
पप्पांचा ATM घे.
ते बनिक काय करी असं दे. हा.
हा?
बनिक.
बनेक तसंच असं नाही, फक्त बारक्या खोली आहेत टाका.
खोपटा लागतो.
ह्या
बांधून ठेव.
चला, बाहेर पडायचो टाइम झालो. पप्पा पण आमच्यासोबतच बाहेर पडतात. पप्पांची मीटिंग असा रिक्षावाल्यांची आज कुडामध्ये, तिकडे जातात, नाहीतर आमच्यासोबत यांना असते.
बारको नक्की हा माको.
हो, आतमध्ये बोको मंडळी घरात हा आणि ही कितली ताक दिली आणि त्यांची रिटर्न करूची हा.
फॅन चालू ठेवू काय त्याका?
बनिक ते.
बनिक ते.
खोलीत चालू नाही हा.
ना, असं नाही, असं नाही.
हा?
खोलीतलं किती आहे?
बारको थोडा खोली.
बारको आहे जाऊन झोपतो.
नाही नाही, कडी घातली बाहेरसून. पण त्याला फॅन चालू ठेवतो तुला.
मोक्यांसाठी आता काय चाललेलं आता बघा. काय हो, माणसाक फॅन लावून जाणार नसती लोक. बस बस. पोहोचलो मंडळी फायनली आपण आणि आपला आजचा डेस्टिनेशन होता येऊचा वेंगुर्ला. दिव्याची इच्छा जशी होती आणि मी बरेच टाइम या साईडला गेलेलो असे भाड्यामुळे, पण आता दिव्यासोबत आपण फिरा गेलेले असो आणि गर्दी ऑलरेडी असो भरपूर. हे बघा, <laughs> जाऊया चल.
अरे वाटतं ना.
मस्त वाटतंय. आई म्हणता पूल जुळणार.
पहिल्यांदा येईल का आधी पण येईल?
नाही, पहिल्यांदाच येलंय.
आम्ही इलेलो मानके.
दिव्या आधी इल्लेला वाटतं.
हो, मैत्रीण बरोबर इलेले.
होय ना?
असा फोटोच बघलेला.
पण मंडळी खवणेला जसं कायाकिंग केलेलं ना, सेम टू सेम इकडे पण चालू झालेला असा. बरेच तुम्ही व्हिडिओ वगैरे बघितला असतालात. रेतीवर चालताना मंडळी कसरत हा. दिव्यान डायरेक्ट आपली चप्पल हातात घेतले.
चप्पल हातात धरतो
आणि मंडळी कुठच्या तरी कॉलेजची ट्रिप इल्लेली असा कणकवलीवर ना, सो त्याचीच सगळी मुलं वगैरे इकडे असत दिसतात, बोट वगैरे.
कणकवलीवाल्यांचे.
एवढा बघूच्यासाठी आम्ही फक्त इकडे इल्लेले असो.
अरे नाही, त्या साईडने येऊ होतो.
आणि खंय जावचा होता?
अरे तसा नाही, त्या साईडने येऊ.
त्या साईडला म्हणजे सागरेश्वर असा, त्या साईडीक भारी वाटतं ना.
खडे का सागरेश्वर?
मग चला, ते बंद झाला.
आज म्हणजे दिव्याकच शूट करूचा आमका, बाकी काय नाही.
दिव्या खंय खंय फिरायचा हा काय करतो. अरे पाणी येत बघ.
फोटोशूट चालू आहे मंडळी. आणि पाठीमागे बघू शकताय सुंदर समुद्र किनारो.
आता मी काकी उभा राहू म्हणा करू नको.
मंडळी, बरेच टाइम झालेलो असा आपण इकडे आता फिरतो आणि खूप मस्त वाटतं. या साईडला आता थोड्याच वेळानंतर सनसेट सुद्धा होतलो, पण त्याच्या अगोदर कदाचित आपण जाऊ, कारण नाहीतर घरात जाऊ उशीर पण होतलो. बघू शकता या साईडला किती सुंदर वाटतं बघा. दिव्याच्या निमित्ताने एक गोष्ट चांगली झाली की आपण आता या साईडला येलो, नाहीतर काही येणार नसतो. फिरायचा निमित्त असता नसता काय आई? बरं वाटतं ना?
आणि मेन म्हणजे ना बिना चपलाचा पण फिराक मस्त वाटतं, एकदम स्वच्छ आहे ते.
फक्त त्या साईडला जरा रेती असा, त्याच्यामुळे रेतीच असतली समुद्राच्या बाजूक.
हे मस्त वाटतं, रेतीच असतं समुद्रात, पण काय काय हे कसं कचरो असतं ना, तसं काही एक नाही बघा, मस्त एकदम स्वच्छ आहे.
<laughs> कुठेतरी फक्त ना वाहून इल्लेला असा थोडा थोडा, जास्त काही नाही. या साईडला बऱ्यापैकी क्लीन असा एकदम मस्त.
बिंदास बिना चपलाचा चालायचा.
दिव्याच्या निमित्तानं समुद्र किनारो दिसलो.
आणि पूल बघला आधी, नाही तर पुलावर येऊचं काही योगच नाही होतं.
हा आईन काय नवीन ब्रिज बघूक नाही होता झालेला. हे बघा. बाकी
माझ्या बहिणीचा घर आहे इथे. हा
असा
चांगलं नाही ना, आपल्याकडनं जवळ आहे.
बरं वाटलं ना खूप.
मस्त वाटलं.
महिन्यानंतर इला असतलो.
हो.
गेल्या वर्षी दिव्याच्या वाढदिवसाकच इल्लो आम्ही.
दिव्याच्या वाढदिवसाक सागरेश्वर.
सागरेश्वराक होय मग सागरेश्वराक.
रेडीक गेलो, काय रेडीक गेलो आई आणि मी.
आम्ही
तू आणि मी खय आम्ही सागरेश्वराक ते ह्या बीच.
नाही मध्ये तशी जिल्लेलो
अरे मध्ये अशीच इल्ल होती, वाढदिवसाक नव्हतो, सुट्टी सगळ्यांका होती म्हणून सोमवारची इल्ल.
आणि वाढदिवसा दिवशी
आणि वाढदिवसा दिवशी बाबूच्या मित्राक घेऊन रेडीक गेलो आम्ही.
गौरव बरोबर
गौरव संकष्टी होती ना गेल्या वर्षी.
हा, गौरव बरोबर नेला अशीच.
हा अशीच आपण फिरायला गेलो.
ओके चला, मस्त मजा केलो.
आता काय करू?
काय असं ना.
झाला नाही
काय
दिव्याचा म्हणणं मोबाईल घेतलंय खरं, मागडो फोटो किती काढणार नाही. आई गावात तसं फोटो काढ.
कशावर
चला असे गेलो तसे आता परत दिलो.
बाहेर चढा.
आता गंमत बघा,
वरच चप्पल घालू काय?
पाय घटलाय, उताराक मागे लागशील.
पाणीपुरी.
पाणीपुरी एकच घे नाही ते.
एकच आहे.
ते खातलं असतं घे.
तुला नको.
घेतोय पण जास्त नाही होते.
दोघांका अर्धी अर्धी खाऊया.
कशा
मस्त आहे.
मस्त.
दिव्याच्या तारेमुळे जरा प्रॉब्लेम.
मी काही जास्त खाऊ ना.
जमता मग खाऊ.
मस्त.
आपला मस्तपैकी फिरान झालेला आणि आता आम्ही घरात जाऊन निघालो. तर 7-7:30 पर्यंत पोचा घराकडे. तर आता फिरान झाला मस्त, सरबत खाला, सरबत पिला आणि पाणीपुरी खाऊन झाली. चला आता घरात.
A few moments later.
Finally मंडळी घराकडे येलो. घराकडे येईपर्यंत एवढं टाइम झालो, 7 वाजून 53 मिनिटं झाली, कारण दिव्याचो केक अनुप थांबलेलो.
मला वाट बघतो गिरायका. तिघ आहे, पप्पा आणि हे दोघ जण बघ.
पप्पा आणि दोन मेंबर.
बाबू.
पाय दुखले गाडी चालून चालून, मुळले.
किरण, काय आला? काय? काय?
मंडळी पटकन जाते आणि हातपाय धुवून येते.
काय आला?
दमल्यासारखे झाला खूप.
जाऊ का नाही? हा? या. चला या. काय आला? हा? जाऊ ना?
काय झालं? घेऊ ना.
घेऊ नाही तुका? काय रोलो मग काय आला पुसक्या?
झोपेत ना उठलो.
ए घरे.
नाही.
ए घऱ्या, काय आला? खाला तू? खाल्ल्या? काय आला? काय
शोधून हैराण झालं.
सुक्या खाय ना.
गावली.
ओके खाय ना, मागीर तुका हेका फोन केले रे का त्या खाल्या त्या खेळाक लागलो.
नाही तर गप्प बसलो.
ह्या हाताकच धास मारी.
भूक लागली.
आता घेऊ सांगतो लो. चला.
हाताकच धास मारी.
आमच्यापेक्षा जास्त लाड आहेत त्याची मंडळी त्याच्यामुळे.
चला, जावा जावा.
चल.
जा आता जा.
हा.
पिशवी.
तरी बोलणार नाही मला बरोबर.
घ्या, घे.
काय करूया, बोललो असतो तर.
बनी घाला.
बनीचा काय नाही, बनी मस्त.
बनी आता खेळा फक्त.
चला आता खाली उतरा.
चला चला मंडळी, बऱ्याच टाइम नंतर भेटतो. आना आणि इल्लेले असत हे बघा. आणि आता केक कापूचा टायमिंग झालेलो.
लवकर ये, चालू कर.
ओळून घेऊया चला.
काढून.
केक दाखवते तसं.
साधं सिंपल आहे.
<laughs> तुझ्या सारखं. कॅमेऱ्याची सुविधा इकडे मागच्या सारखी आनंद प्रोव्हाइड केलेली आहे.
चालू आहे.
चालू आहे तिकडे जोडतं.
बॅटरी नाही.
तोच वाढदिवस झाला ना.
लावचा.
मग कापीत तर पटकन. पद्धतशीर.
सगळे चिकटायचं काय?
अरे बाबू.
काही असता हो.
हॅपी बर्थडे करूचा राहुला. Happy birthday.
Happy birthday.
Gift.
Happy birthday.
कोणी हाडूक ना?
फिरवून आणलं ना.
माझा मी पुरा केलाय, तुम्ही आणूक नाही. बाबल्यान काय दिलाय काय रे? कॅमेराचा भाडा बाबल्या देतो.
मी आवडला.
ना ना, मोठ्या जवळ असतं.
झाला, चला. थांब, फोटो काढता. पंख वाट फिरवते. पंख.
आता म्हणजे कमी वाटतं ना.
हम्म, वाटतं.
दोन्ही नाव.
तितकेच.
ओके.
ओके.
हो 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 हो, अरे.
असं.
चला मंडळी, आता केक कापूया. चला.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Divya, happy birthday to you.
इतका
तारे धडकात, तारे धडका दिव्या दिव्या.
तडे.
चला नेक्स्ट.
थांबा तरी.
आता आमचं
पप्पा, तुमचा पाकिट काय?
पाकिट दिला.
5000चं पाकिट काय तुमचा?
पाकिट दिला.
चल खा आता, फोटो काढून झाले झाले.
काय काय याय पप्पांचा पाकिट काय 5000चा?
पप्पाचा विषय.
हो दिव्या.
आमचा फोटो आवडतो यांचा पप्पाचा फोटो माझा.
गाडी यंत्र आणले 3 लाखाचा. आता गॅस बरोबर उद्या माखात.
अगं देवा करते.
झाला.
चला.
ओ फादर.
केक पुसा, केक पुसा आधी. हा, तुमका नाही एका.
गेलो.
ओके, चला मंडळी, आता आपण केक खाऊचा. तुम्ही सुद्धा येवा मस्त. सॉरी. पण मंडळी सगळ्यांका केक देऊया. येवा केक दिव्याच्या वाढदिवसाचो खाऊ मस्त.
केकच्या वरचा इतक्या मस्त वाटतं, कापूक जीवार येतं.
जीवन म्हणजे लॅमिनेशन करतं.
नाही, भारीच वाटतं ना.
लॅमिनेशन करतं, प्लास्टिक डब्यात घालून दे काय बाप्पा.
मस्त दिसतंय.
बारक्याक देव.
देऊ का सगळं?
बारक्या तू चालू कर.
बनलो काय रे? बनी गो.
सोड, टका सोड.
बनला घालते बनलं जायचं नाही जास्त वेळ.
है ना.
पण ये.
कॅमेरामॅन.
थांब थांब थांब. बनी थांब.
बरोबर.
पटकन काढलं सरावचं नाही फक्त तो.
म्हणले.
काय या नको त्या.
उभं घे, उभं घे रे का, उभं घे, उभं.
आणि लाईट.
त्याकाच फिराक नाही उभं होतं बारक्याक भारीच चल फिरलो असतो.
चला मंडळी, ह्या आपला जाय दिलेला असा आणि आता आपण मस्त जेवचा असा. केक पण झालो आणि आता आपण मस्त
मी ऐकलेलं.
जेवक बसूया. आणि ये.
बस.
आणि आपण मंडळी वरती बसतो, कारण सगळ्यांका जागा पूर्ण नाही. बरेच टाइम कमेंट सुद्धा होती की तू वरती कशाक बसतं, तर सगळ्यांका बसाक मिळणार नाही या सोप्यांमुळे. आणि एक जाता त्या साईडीक, बाकी मग आई आणि सगळी अशी बसतात, त्याच्यामुळे मी वरच बसते. सो आता पण बारको खाली बसला. चला, आणि आज दिव्यासाठी स्पेशल बिर्याणी.
जेवूया.
जेव घ्यावा सगळ्यांनी या. चला दिव्या पालव बसा. टेस्ट चांगली आहे ना?
नमस्कार.
चांगली आहे. ओके, या मंडळी, जेवण करूया.